देवरी आमगाव विधानसभा क्षेत्राचे आमदार सहसराव कोरोटे यांच्या वतीने मकर संक्रांतीचे औचित्य साधून आमगाव शहरात हळदी कुंकू तसेच महिला मेळाव्याचे आयोजन करण्यात आले असून या मेळाव्यात आमगाव तालुक्यातील तीन हजारांच्या वर महिलांनी हजेरी लावली असता आमदार पत्नी सीमा कोरोटे यांनी मेळाव्यात आलेल्या महिलांना हळदी कुंकू आणि वाण देत आमदार महोदयाप्रमाणेच मी देखील आपल्या पाठीशी आहे अशी हमी उपस्थित महिलांना दिली. तर आमदार कोरोटे यांनी देखील आमगाव शहरात असलेली पाणी समस्या पाहता एकशे चौतीस कोटी रुपयाची शहरी नळ योजनेचा डीपीआर तयार केला असून लवकरच याची मंजुरी घेऊन या कार्याला सुरुवात करणार असल्याचे सांगितले. सोबतच आमगाव नगर परिषदेच्या हद्दीत येणाऱ्या आठ गावातील गटार योजनेच्या कामासाठी एकशे चाळीस कोटी रुपयाचा डीपीआर मंजूर केला असून या कामाला प्रशासकीय मान्यता मिळताच आठ गावातील सांडपाण्याचा प्रश्न सुटला असल्याचे आमदार महोदयांनी उपस्थित महिलांना सांगत मकर संक्रांतीची भेट दिली.
आज ह्या ठिकाणी काँग्रेस पक्षाच्या वतीने ह्या ठिकाणी महिला मेळावा व हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. आम्ही मागील चार वर्षापासून ह्या ठिकाणी सुद्धा एक काँग्रेसच्या महिला मेळावा आणि हळदी कुंकवाचा आम्ही कार्यक्रम घेत असतो. पण ह्या वर्षी ग्रामीण भागातील सर्व काँग्रेसच्या असो आणि बाकी इतरही पक्षाच्या महिला असो, त्यांना त्यांनी आम्हाला आग्रह केला होती की आपण आम्हालासुद्धा निमंत्रण द्यावं, आम्ही आपल्यासोबत येणार आहोत. आणि म्हणून आम्ही सर्वांना निमंत्रण दिलं. आणि ह्यावेळेस हा जो काँग्रेसचा मेळावा आहे, ह्या काँग्रेसच्या नई चैतन्य घडवण्यासाठी आणि महिला भगिनीमध्ये मोठा संदेश संदेश पाठवण्यासाठी ह्या मेळाव्याच्या माध्यमातून ज्या काँग्रेस प सरकार काँग्रेस पक्षानं स्वातंत्र्यापासून आणि स्वातंत्र्याच्या पूर्वीसुद्धा जे काम केलं ते सर्व कामं सर्व ह्या भगिनींच्या समोर सांगण्याचं काम मी माझ्या वतीनं केलेलं आहे. नक्कीचप्रमाणे अनेक लोक जाती धर्माच्या नावावर मतं मागण्याचं काम करतात, पण काँग्रेस पक्ष हा विकासावर काम करतो, विकासावर मतं मागतो. हे सर्व आमच्या माता भगिनींना सांगण्याचं काम आम्ही ह्या मेळाव्याच्या माध्यमातून केलेलं आहे. मी आमगाव तालुक्यामध्ये मी माझ्या माझ्या भगिनींना त्यांना पाण्यासाठी इकडे तिकडे वनवन भटकावं लागत होतं, तर आम्ही एक डी पी आर तयार केला. डी पी आरच्या माध्यमातून सरकारपर्यंत चीफ इंजिनियरपासून पुढे सरकारमध्ये एकशे चौतीस कोटी रुपयाची शहरी नळ योजना ह्या आमगाव शहरामध्ये आठ गावामध्ये आम्ही मन मी मंजूर करत आहोत आणि ती मंजूर झाल्याच्या नंतर भूमिपूजन करून ह्या गावाला आम्ही आठ गावांना भरपूर प्रमाणामध्ये पाणी देणार आहोत. त्याचप्रमाणे ह्या एक आणखी दु दुसरा डी पी आर तयार केलेला आहे एकशे चाळीस कोटी रुपयाचा एकशे चाळीस कोटी रुपयाचा जे भूमिगत गटार योजना आहे त्या गटार योजनेचा सुद्धा डी पी आर तयार करून आमगाव नगर परिषद क्षेत्राला आठ गावांना त्याचासुद्धा लाभ हा सुद्धा मी माझ्या भगिनींना ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं गिफ्ट दिलेला आहे.
सोबतच दरवर्षी आमदार महोदयाच्या पत्नी सीमा कोरोटे हे मकर संक्रांतीचे औचित्य साधून महिला मेळावे तसेच हळदी कुंकू महिलांचे सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करत असून यावर्षी देखील आमदार पत्नी सीमा कोरोटे यांनी आमगाव तालुक्यात महिला मेळावा, हळदी कुंकू कार्यक्रम तसेच महिलांच्या सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन केले होते.
आपण प्रत्येक वर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा आता चार वर्ष झालेले आहेत आपले, हा पाचवा वर्ष सुरू आहे. आपण प्रत्येक वर्षी हळदी कुंकवाचे कार्यक्रम घेत असतो.
महिला अशा एकत्र येत नाही, पण कोणत्या ना कोणत्या कार्यक्रमाच्या माध्यमातून एकत्र येतात आणि आपली विचाराची देवाणघेवाण होते.
जे हा तालुका महिला काँग्रेस कमिटीच्या वतीने हा कार्यक्रमाचं आयोजन झालेलं आहे आणि याच्यामध्ये आमचे आमदार <clears throat> साहेबाचे सौभाग्यवती सीमाताई कोरोटे मॅडमचा सहभाग असते. प्रत्येक वर्षी जेव्हापासून ते निवडून आले तेव्हापासून आता चार वर्ष झाली हे आम्ही हळदी कुंकूचा कार्यक्रम एका मोठ्या प्रमाणात घेत असतो आणि एक संदेश महिलांना जात असते. विकासात्मक कामं कामे आणि त्यांचे श- महिलांचे सुप्त गुण ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून स्टेजवर येतात आणि आमच्या विचारांच्या देवाणघेवाण, त्यांच्या विचाराच्या देवाणघेवाण ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून होते आणि खूप चांगला प्रोग्राम दरवर्षी ह्या विधानसभा क्षेत्रात, आमगावातच नाही तर बलकी संपूर्ण विधानसभा क्षेत्रात होत असतो.
तर या मेळाव्यात तीन हजाराच्या वर महिलांनी हजेरी लावली असून आमदार पत्नी सीमा कोरटे यांनी मेळाव्यात आलेल्या महिलांना तिळगुळ देत वाणाचे वितरण करीत आमदार महोदयाप्रमाणे मी देखील तुमच्या पाठीशी आहे, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका अशी हमी महिलांना दिली आहे.